मैत्रिणींनो, सकाळी सकाळी सगळे कामं आवरून झाले. तुम्हाला मी सांगते, हे 2-3 दिवसापासून कपडे पडले धुवायचे. तर आता ना काय करू, आधी म्हटलं चहा करून घेऊ आणि कपडे धुवून टाकू. आता माझ्या साड्या साड्या भिजू घातले, उद्या बाकीचे धुईल. उद्या टाईम भेटला तर. उद्या तसं मला माल आणायला पण जायचं आहे नाशिक. तर चला आधी चहा करू आणि नंतर आता कपडे धुवायला जाऊ. ते पण झाले घासून. आज ना काय केलं होतं, हे बघा, ही कॅटली बिटली, तेल आपण तेल ठेवतो ना, तर ती काढली होती घासायला. मसाला डबा पण काढला होता घासायला. तर चला ठीक आहे, काही एवढं बरोबर तर नाही निघाला वाटत. लय दिवसांनी घासलं का मग त्याला वेळ द्यावा लागतं घासायला, तेव्हा भांडी चांगली निघत येतं. चालू चालू घासले का काही निघत नाही भांडी. आता हे कढईचं बघा, ही पोरगी आली तसं अजूनच काळं झालंय जरा जरा. हे माझ्या कढाईला अजिबात काळं नाही राहत. हे बघा, हे पुन्हा आता मला याला घासावं लागेल एका दिवशी. माझ्या कढाया पांढऱ्या पांढऱ्या शुभ्र राहते आता आणि अजिबात इकडून तिकडून एक कडीने सुद्धा असं राहत नाही. आज तीन घासली आहे तेव्हा काही. तर चला ठीक आहे, मी अधूनमधून घासूनच घेत राहते त्याला, तर मग मला बरं वाटत आहे. चला ठीक आहे मैत्रीण, आता आपण कपडे धुवायला जाऊ. म्हणलं आता सगळे कपडे एकखाटे निघायचे नाही आहे, तर मग माझ्या साड्या साड्या धुवून घेते म्हटलं. बघा, हे बघा या साड्या, एक किती साड्या आहेत, 2, 3, 4, 4 साड्या, 4 परकलं, 2 गाऊन. आता या आधी धुवून टाकू आपण मस्त स्वच्छ आणि उद्या ते बाकीचे धुवून टाकू, म्हणजे कपडे पण चांगले निघत येतात आणि जास्त लोड पण येत नाही. तर आता कपडे धुवून घेते आणि नंतर मग दुकानाकडे जाते. ते मंदिरात किराणा द्यावा लागतो ना, आमच्या दर पौर्णिमेला किराणा जातो मंदिरामध्ये. तर मग जाऊन पुन्हा थोडाफार राहिलेला घ्यायचा, तर ते देऊ, मग परत स्वयंपाक करायला येऊ मैत्रिणींनो. तर चला ठीक आहे, आपण धुवून घेते आधी कपडे. मशीन आहे पण ते मशीनमधलं ना मला नाही आवडत आहे, कपडे निघत नाहीत चांगले. खळा खळा मस्त आपल्या हाताने कपडे धुतलेले कसं काय ऐकत सांगा बरं तुम्ही. असं खळ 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 मला ना कपडे धुतलेले आवडत होतं, असे तसे आवडतच नाही. तुम्हाला मी सांगते मैत्रिणींनो, माझ्या 10-10, 15-15, 20-20 वर्षापूर्वीच्या साड्या अजून तशाच आहे का, तर तुम्हाला काय सांगू मी, असा डाग नाही माझ्या साड्यांना.
मी स्वयंपाक करताना कपडा खोचते ना कमरेला, मग ते टावेल म्हणा, एखादा जुना कपडा म्हणा, तर निघत येतं. मग त्यांनी खळखळा ते आपलं डाग नाही लागत साड्यांना. बघा, सकाळी उठल्या उठल्या पहिले आधी कपडे भिजू टाकले होते. उठले आणि पहिले ती भांडे पडती झाली का, कपडे भिजू टाकले होते. आता खळाखळा निघायला लागले ते. 1-1.5 तास तरी कपडे भिजले का खूप चांगले निघत येते. जास्त बळ लावायचं काम नाही, साबण निरमा लागत नाही. लगेच लगेच धुतले, लगेच लगेच केले का मग ते काही नाही निघत नाहीत. मग नासोडा होतो साबणाचा, सोड्याचा. तर चला ठीक आहे, आता कपडे धुवून घेऊ, नंतर मग तयार होऊ आणि मग नंतर जाऊ. राम राम. Shobha Kale YouTube चॅनलमध्ये, ब्लॉगमध्ये, रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. मैत्रिणींनो, कशा आहेत तुम्ही? चांगले आहेत ना? चांगलं राहायलाच पाहिजे. चला, सगळे काम आवरून झाले, आता जायचे दुकानाकडं. पण आज कपडे धुतल्यामुळे खूप उशीर झाला. तर आता आपण पहिलं ना वरी जाऊ, पटकन पाणी घालून येऊ. सूर्याला 10:30 वाजले, चिमण्यांना आज उशीर झाला टाकायला. तर चला ठीक आहे, वरी जाऊ, पटकन पाणी घालून येऊ आणि दुकानाकडे जाऊ. मैत्रिणींनो, दुकानाकडे बघू टापण टिपण काय येतं. आणि दुसरी गोष्ट, आज 5 तारीख आहे, बचत गटाचा हप्ता पण भरायचा आहे, तिकडं पण जायचं आहे. तर चला ठीक आहे, जाऊ आता. कोणी एखादा पोरगा भेटला का त्याला गाडीवर घेऊन जाऊ. कालच भरायचे होते बचत गटाचे पैसे, पण काल झालं जमलं नाही, कोणी नव्हतं माझ्या संग यायला बँकेमध्ये. तर चला ठीक आहे, सगळ्यांना परत राम राम. अगं मग मला स्वयंपाक करायला जायचं घरी. कवाच मी बाई काय करणार राहिलं मग तर आता.
मग आता काय 15 मिनिटात स्वयंपाक.
कसं काय होईल 15 मिनिटात स्वयंपाक?
एकीकडे भाजी, एकीकडे पोळ्या.
अहो पण मग बापरे, चल मग मी जाते स्वयंपाक करायला घरी.
मला इथलं सांगून द्या हे कुठं लावायचं मग.
आता तुला काय सांगू, ही मिरची पावडर आहे इथं लावायची. हा हा, ते बादली तिकडे नेऊन ठेव त्या साईडला.
मिरची पावडर तिथे.
ते नाही ते कामच.
हे डबा पण त्या बादलीवर ठेव. त्याच्यानंतर हे पेपर फाड.
वाती वाढू नको बरं का लगेच.
आता त्याच्यानंतर तुला काय सांगू, इथे स्टॅपलर ठेवले पाय
हा.
इथं.
चालेल. आता तुम्ही किती वाजता येणार?
हा, आता मी स्वयंपाक करून येते ना. हे पण काढून ठेव एखाद्या कॅरी बॅग मध्ये. एवढं मोठं नको, हे पोट जरासे तुकडे करते ते.
काय ते? काय पण ते
चला मैत्रिणींनो, हे बघा मी आले दुकानात, दुकानातच काम करीत बसले आणि स्वयंपाक करायला जायचे घरी. 12:15 वाजले. तर चला आता आपण स्वयंपाक करायला घरी जाऊ, मग स्वयंपाक करून परत येऊ. तर अशी धावपळ चालू आहे माझी. तर चला ठीक आहे. काय म्हणते
त्यात काय असं?
मैत्रिणींनो, घरी आले. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मसाला भात टाकायचा आहे. इथं कांदा घेते चिरून, टमाटर पण घेतलेलं आहे आणि कोथिंबीर वगैरे सगळं करून घेते, तयार करून घेते. आणि मग आपण मसाले भात टाकू, नंतर 2 भाकरी टाकू ज्वारीच्या. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, स्वयंपाकाला लागते मी आता. कांदा टाकून घेऊ आधी, तेल गरम झालं छान.
थोडी मिरची पावडर, थोडंसं काळा मसाला, थोडीशी हळद, हा थोडंसं आंबारीचा कांदा लसूण मसाला. आता त्याच्यात टाकायचं थोडंसं हिंग टाकायचं. तर टाकूया तेजपत्ता थोडंसं त्याच्यामध्ये, कोथिंबीर टाकू आपण. आता टाकायचा आपल्याला त्याच्यामध्ये मसाला, छान परतून घ्यायचा असं. आता टाकायचे टमाटर आणि इकडे ठेवले पाणी गरम करायला. आता आपण याच्यात पाणी गरम करून टाकू आणि तांदूळ टाकू. हा डबा घासा काढला होता ना, त्याच्यात आपण इथं वाट्या ठेवून देऊ. आता वाट्या भरावं लागतील मसाल्यांना, भरू आता वेळ भेटला तर. मैत्रिणींनो, जेव्हा पोळपाट मी भाकर करते ना, मळून पीठ मळून तर इतकं छान मळल्या जातं, तुम्हाला काय सांगू, इतकी भाकर भारी होती. आणि जेव्हा मी ताटात मळते ना आपल्या स्टीलच्या, तर तेव्हा ना असं चांगलं मळल्या जात नाही. पहिले कशा काटोटी होत्या ना, त्याच्यामुळं काटोटी चांगलं मळल्या जायचं. बघा आता किती छान मळल्या गेले आहे. तर चला आपण आता मस्त भाकर टाकू, दोन भाकरी टाकून घेऊ. आता काय आताच्या पोरीला भाकरी येतात का सांगा बरं, अशा छान मस्त. आता मग मी तर रोजच भाकर खाऊन म्हणते, भाकर होत नाही ना मला टाकणं, वेळ भेटत नाही नसल्यामुळं. छान मस्त अशी आपण थापू भाकर बघा. हां बघा किती भारी आली भाकर. आता याला आपण पाणी लावू. आताच्या पोरीला भाकरी करायला लावा, येतात का बघायला लावा अशा भाकरी छान मस्त. ज्वारीची भाकर खाल्लेली चांगली राहते उन्हाळ्यात, तर इतकी भारी राहते, गार गार थंड थंड. पण खातं कोण आजकाल ज्वारीची भाकर.
बघा ह्याच्यावर केली ना भाकर मी, टमाटर फुगली कशावर, पोळपाटावर. आणि अशी तयार ह्याच्यात केली होती ना ताटामध्ये, तर कत्ते फुगली नव्हती. तर अशी छान बघा मस्त भाकर झाली, बघा किती भारी झाली. मी एक्स्ट्रावर बघा, वा बघा बघा बघा, पोळपाटा मळल्यामुळं पीठ इतका फरक पडला बघा, बघू शकता तुम्ही कशी भाकर फुगायला लागली ना. स्टीलच्या ताटात मळलं का तर अजिबात फुगली नव्हती भाकर अहो त्या दिवशी. बघा छान मस्त. चला तेल टाकायचं, तेल टाकून बंद झालं. असं भाकर टाकायची, बंद करायचं, गॅस खाली घ्यायचं आणि याच्यात आता आपल्याला लसूण आणि मीठ टाकायचं. हे आणि दूध, दूध ज्वारीची भाकर आणि ठेचा जर खाल्ला ना तर मग तुम्हाला काय सांगू मी, इतकं मस्त जेवण, गावरान जेवण खूप छान. आता चला आता आपण दुकानाकडे जाऊ. खिचडी पण झाली, आता ही भाकर पण, आता ही भाकर आणि ते खिचडी नेऊन ठेवू समोर, ते येतील बाबा आमचे, खातील त्यांच्या हाताने घेऊन. तर चला ठीक. हे ना आता दिसत पाय पाय कसा माल लावलाय बघ, असं लावलं तर गिऱ्हाईकाला दिसतं ना पटकन. मग बघितलंस का? काय हो हो काय हो हो.
आता ते हे आणि इकडं. हे सुमूत सुमूत आणि इकडे सुमूत लावून देऊ आता. सुमूत दिसेना गेलं.
स्टिंग ते.
सुमूत सुमूत हे असं. हे दिसेना गेलं ना. किती वाजले काय माहिती.
2 वाजले.
बाई, 3 वाजले हो.
अय्या, 3 वाजले आता.
3 वाजले मैत्रिणीनं बघा, 3 वाजले. 3 वाजले तर कळालं पण नाही आणि जेवण सुद्धा नाही पोटाला. आता काय करावं काही समजाना झालंय. तर चला ठीक आहे, बघू आता. कवा जाणं होते आता. अजून आमचे बाबा जेवायचे राहिले, तर मी कवा जेवू? स्वयंपाक करून आले ते तर काही. मैत्रिणीनं घरी आले 3:30ला. आता आपण जेवण करू. आणि बघा असा टाईम होऊन गेला मला जेवायला. आता येता येता दह्याचा डबा पण आणला. चला ठीक आहे, जेवण करून 5-10 मिनटं बसू आणि मग परत दुकानात जाऊ. मैत्रिणींनो, मला उशीर झाला आता यायला, कारण ना दुकानातच होते ना. तर चला ठीक आहे, आता आपण देवीचे दर्शन घेऊ. तर मैत्रिणींनो, आपण छान मस्त देवीचे दर्शन घेतलं. कारण यावेळेस ना मी आलेच नव्हते लवकर, कारण ना दुकानात आमचे बाबा एकटेच होते. मग संध्याकाळच्या टायमाला गिऱ्हाईक चालूच राहतं टुकू टुकू. तर ते आपल्याकडं कामाला मुलगी आहे ना, तर तिला म्हटलं जाय मंदिरात तू जेवायला. तर ती म्हणे तुम्ही चला ना मावशी. तर म्हटलं अगं मला नाही जेवायचं, मी 4 वाजता जेवण केलेलं आहे. तर म्हणे मग मी एकटी कसं काय जाऊन, ती नवीन आहे, तिला काही माहीत नव्हतं. मग तिच्याबरोबर आले होते मी. मग देवीचं दर्शन पण झालं छान मस्त. आणि खूप उशीर झालेला होता मला यायला ना, शेवटचीच पंगत होती ही. सगळे जेवून गेलेले होते. तर मैत्रिणींना आमच्या इथं प्रत्येक पौर्णिमेला ना असा महाप्रसाद राहतो आणि ज्याच्या पद्धतीनं ज्याला ज्याला जमन ते ते देतात आपल्या आपल्या परीनं, काय होईन ते अन्नदानासाठी. तर खूप छान आमच्या इथं असा कार्यक्रम पडतो मैत्रिणींना मस्त महाप्रसादाचा, सगळे मिळून मिसळून करते. तर आता यावेळेस बाया पण वाढत आहे भरपूर, कारण शिरा शिरा द्यायचा का? शिरा शिरा घ्या, शिरा टाकू तुम्हाला, घ्या थोडा शिरा तुम्हाला, शिरा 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 तुम्हाला टाकू थोडा, बरं. शिरा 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 घ्या, शिरा खूप छान झालाय शिरा. शिरा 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 टाकू, शिरा टाकू कोणाला? शिरा.
तर मग मैत्रिणींनो, मी थोडीशी मदत केली वाढायला, कारण उशीरच झालेला होता ना. तर मग म्हटलं चला आपण काही ना काही आपल्याकडून आपण थोडेसे प्रयत्न करू. मी होईन तितकं प्रयत्न करतच राहते. तर मग असा कार्यक्रम छान मग पडला पौर्णिमेचा. तर मैत्रिणींनो, मग नंतर आम्ही परत मग दुकानात आलो. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि तुमच्यापर्यंत असेच नवनवे व्हिडिओ टाकत जाईन मी मैत्रिणींनो. कारण कसं मला होत नाही तरी मी एवढे प्रयत्न करते. मला दुकानातून दोन बाया म्हणे रेसिपी टाकत जाणं, रेसिपी टाकायची तेव्हा भारी होतं आम्हाला, म्हणजे आम्ही बघायचो. तर मैत्रिणींनो, रेसिपीला खूप वेळ द्यावा लागतं, माझ्याकडे तेवढा वेळ नाही, कारण दुकान बी बघायचं, पुन्हा घरचंही बघायचं, बाकी सगळे दुसरे कामं भरपूर कामं राहते, तर काही कामाचे ते व्हिडिओ काढता येते नाही. तर चला ठीक आहे मैत्रिणींनो. आणि त्या मुलीला मग घेऊन गेले होते, तिनं छान महाप्रसाद घेतला. मग दुकानात आलो आम्ही परत. मग दुकानातून मी 10 वाजता आले.
200 रुपये झाले.
सगळ्यांना राम राम.
एक रुपया कमी.
हा व्हिडिओ आपण आता इथंच संपवू. भेटू उद्याच्या व्हिडिओ.